Saksham police times news 112, सक्षम जनतेचा आवाज.
बोल आबा.
माझ्या घरातून नेलेलं आहे, सीसीटीव्ही फुटेज आहे, हे घे. माझ्या घरातून येऊन सोनं घेऊन गेलो, मी कोणाला वाटलं नाही. तुमच्याकडे पावती पण नाहीये, ऐकून घे.
बोल.
आणि मी कोणाला वाटायला गेलो नाही, मी कोणाच्या घरी दिलेलं नाहीये.
तू उमेदवार होता ना? तू आमच्या उमेदवार होता ना आमच्या गल्लीमध्ये उभा? मग तू तुझ्या चुकीने पाडला का आमच्या मताने पाडला?
घरी नाही आलो, मी घरी नाही आलो. माझ्या घरचे 15 रुपये मिळाले. ठीक आहे, तुम्हाला नाही द्यायचं ना, नका देऊ, मी कारवाई करतो.
हा. काय केलं आम्ही? चोरी केली का? तुझ्या घरी येऊन चोरी केली?
नाना.
तुझ्या घरी येऊन चोरी केली का?
हा, तेच.
तू जातीवाद करू राहिला का आमच्या संघ गल्लीत येऊन?
सीसीटीव्ही फुटेज माझ्याकडे.
हा? तू आदिवासीवरून शिव्या देऊ राहिला का आम्हाला?
शिव्या देतो?
हा? जातीवाद करू राहिला ना आमच्या सोबत?
नाही द्यायचं ना, नका देऊ. अरे, हे सगळं
नाही नाही नाही, जातीवाद करू राहिला का? इकडे पळू नको.
पळत नाही मी, पळत नाही, बोल.
जातीवाद केला तुम्ही आमच्या गल्लीत येऊन, आमच्या जातीला शिव्या देऊ राहिला.
नाही द्यायचं ना, तुम्हाला नाही द्यायचं, नका देऊ.
अबा, एवढी गल्ली, अबा, एवढी गल्ली सबूत आहे. हा जातीवाद करू राहिला आमच्या गल्लीत येऊन, जातीवरून शिव्या देऊ राहिला. हा, राहू दे वकील. इकडे, इकडे, इकडे.
त्र्यंबकेश्वरमधून लोकशाहीला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना समोर आली. निवडणुकीपूर्वी मतदारांना सोनं वाटणाऱ्या एका उमेदवारानं पराभव झाल्यानंतर चक्क मतदारांकडे दिलेलं सोनं परत मागितल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. प्रशासन आणि पोलीस यंत्रणा याकडे काय भूमिका घेणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. लोकशाहीचा उत्सव मानल्या जाणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदारांना आमिषे दाखवण्याचे प्रकार नवीन नाहीत. मात्र त्र्यंबकेश्वरमध्ये समोर आलेली ही घटना अनेकांना धक्का देणारी आहे. मिळालेल्या माहितीनुसार त्र्यंबकेश्वर इथल्या एका स्थानिक निवडणुकीत उभ्या राहिलेल्या उमेदवारानं मतदारांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी निवडणुकीपूर्वी सोन्याचं वाटप केलं होतं. परंतु निकाल जाहीर झाल्यानंतर या उमेदवाराचा पराभव झाला. पराभव जिव्हारी लागल्यानंतर या उमेदवारानं चक्क मतदारांच्या घरांवर जाऊन दिलेलं सोनं परत मागण्यास सुरुवात केली. याचाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हायरल व्हिडिओमध्ये संबंधित उमेदवार एका गल्लीत काही नागरिकांशी वाद घालताना दिसून येतोय. माझ्या घरातून नेलेलं सोनं परत करा, असं तो संतापाने म्हणताना दिसतोय. दरम्यान स्थानिक नागरिकांनी या प्रकाराचा तीव्र निषेध केला असून उमेदवारावर धमकावण्याचे आणि जातीवादाचे आरोपही करण्यात येत आहे.
निवडणूक हरल्यानंतर अशा प्रकारे मतदाराच्या घरी जाऊन जाब विचारणं कितपत योग्य आहे, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करताय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलंय. काहींनी मतदारांनी अशा आमिषांना बळी पडणं चुकीचं असल्याचं म्हटलंय, तर काहींनी पराभूत उमेदवाराच्या कृतीची खिल्ली उडवली आहे. सोनं देऊन मतं विकत घेण्याचा प्रयत्न हा लोकशाहीसाठी अत्यंत घातक असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जाते. या प्रकरणी आता निवडणूक आयोग किंवा स्थानिक प्रशासन काय कारवाई करणार याकडे संपूर्ण त्र्यंबकेश्वर परिसराचं लक्ष लागलंय. डॉक्टर तुकाराम गवळी, सक्षम पोलीस टाइम्स न्यूज 112, त्र्यंबकेश्वर.